नमस्कार सर्व पालकांना, तसेच दहावी बारावी उत्तीर्ण सर्व परभणी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना. मी दिनकर गरुड, D N S R C C coaching क्लासेसचे संचालक, माझ्या The Eagle's Eye या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आलो आहे, खास आपल्याशी हितगुज करण्यासाठी. बांधवांनो, मागच्या तीस वर्ष झालं या प्रभावती नगरीमध्ये आम्ही कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं भविष्य घडवत आलेलो आहोत. जवळपास एक तीस वर्षापूर्वी मी आणि माझे परममित्र दिलीप घुमरे सर यांनी आम्ही नारायण चाळमध्ये कोचिंग क्लासेस घेतलेले आणि त्यानंतर मी काही गॅपनंतर इकडे गंगाखेड रोडला शांतिनिकेतन कॉलनीमध्ये D N S coaching क्लासेस, अर्थातच ज्ञानसंस्कार कोचिंग क्लासेसची शुभारंभ केला आणि या ज्ञानसंस्कार कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून, या डी एन एस कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून मागच्या एकवीस वर्ष झालं, आज आमचं एकवीसवं वर्ष आहे की अनेक विद्यार्थी माझ्याकडून घडलेले आहेत. मग काही M B B S doctor झालेले आहेत, काही इंजिनियर झालेले आहेत, काही सी ए झालेले आहेत, काही विद्यार्थी हे लेक्चर्स आहेत, काही कंपनीमध्ये जॉबला आहेत, काही फूड टेक्नॉलॉजीला गेले आहेत. असे अनेक, म्हणजे यशाचा जर आलेख पाहिला तर अनेक विद्यार्थी आम्ही घडवलेले आहेत. आणि थोडंसं विषय असा आहे की इकडे गंगाखेड रोड म्हणजे उड्डाणपुलाच्या अलीकडील एरिया आणि गावात ट्युशन म्हणजे गावात म्हणजे उड्डाणपुलाच्या पलीकडील एरिया. तर थोडंसं आमचे रफिक सर, आमचे रणखांबे सर उड्डाणपुलाच्या अलीकडील आम्ही नेहमी सांगतात की आमचा थोडा खतरनाक एरिया. तर मी म्हणतो सर, माझा शांतिनिकेतन हा थोडा सेमी खतरनाक एरिया. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आमच्या भागामध्ये थोडंसं शैक्षणिक वातावरण त्या काळामध्ये नव्हतं आणि प्रचंड आम्ही जागृती करून अगदी कच्चा पाया असलेले विद्यार्थी, जेमतेम ज्यांची पास व्हायची पण शाश्वती नाही अशा मुलांना आम्ही पन्नास ते साठ टक्क्यावर नेतो आणि विशेष करून जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही नव्वदच्या अबो, नाईंटी फाईव्हच्या अबो, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपर्यंत आमचे डी एन एस कोचिंग क्लासेसचा रिझल्ट गेलेला आहे. म्हणजे गुणवत्तेमध्ये आम्ही कुठेही कमी नाही, मेहनतीमध्ये परिश्रमामध्ये आम्ही कुठेही नाही. आणि विशेष म्हणजे गावात असणारा शिक्षकांचा स्टाफ माझ्याकडे शिकवायला येतो, ते शिक्षक इकडे येतात. परंतु माझा एक महत्त्वाचा मुद्दा असा मला बोलायचा आहे की माझे गावात पण सर्व माझे मित्रच आहेत कोचिंग क्लासेसचे संचालक, परंतु तिकडचं कोचिंग व्यवस्थित नाही असं मला म्हणायचंच नाही. आमच्या परभणी जिल्ह्यातील सर्व कोचिंग क्लासेस अप्रतिम आहेत, खूप सुंदर असे रिझल्ट्स आहेत, सर्वांचं अभिनंदन. परंतु मला सांगायचं की माझ्या एरियातील जे पालक आहेत, जे विद्यार्थी जे की पहिलीपासून आठवीपर्यंत माझ्या आम्ही त्यांना घडवतो, त्यांचा पाया मजबूत करून देतो. आणि होतं असं काही विद्यार्थी नववी आणि दहावीला गावामध्ये जातात, आणि विशेष असा आहे की एकतर उड्डाणपुलाचा असलेला धोका, हायवे, आणि दुसरी गोष्ट की गावामध्ये जाण्याला विरोध नाही, परंतु मी त्यांना समजावून सांगत असतो की बाबा मुलांनो, की तुम्ही जेव्हा गावात जाता, ठीक आहे, मा गावातलीच शिक्षक लोक माझ्याकडे येतात, ते पण वेल क्वालिफाईड आहेत, डिग्री होल्डर्स आहेत. मग ते स्टँडर्ड, गावातलं स्टँडर्ड जर मी इथे देत असेल आपल्याला, कारण आपला पण रिझल्ट सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपर्यंत गेलेला आहे, तर मग तुम्हाला गावात जायची गरजच काय? कारण मुद्दा असा होतो की जाण्या येण्यामुळं त्यांचं जाण्या येण्यामध्ये त्यांचं टाईमपास होतं आणि गावात गेल्याच्यानंतर मित्र, कंपनी, पाणीपुरीची कंपनी, त्याच्यानंतर कॉफी शॉप वगैरे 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 अनेक गोष्टी वाढतात. म्हणून मी माझ्या भागातील पालकांना सांगत असतो की कृपया करून आपण पाठवू नका, कारण पहिली ते आठवीपर्यंत विद्यार्थी माझ्याकडे होता. आता नववी दहावीला गावात जायचं म्हणतोय, त्याचे कच्चे दुवे नवीन शिक्षकांना माहीत नसतात आणि गावात असलेले पण माझे काही मित्र सांगतात, अरे गरुड सरांकडे एवढं चांगलं असताना इकडे का आला, तिथेच राहणार. म्हणजे एवढे आमचे कोचिंग क्लासेसचे लोक कोऑपरेटिव्ह आहेत, परंतु पालकांना हे कळत नाही. दरवर्षी माझ्याकडे असं घडतं, जे विद्यार्थी माझ्याकडून गावामध्ये गेलेले आहेत त्यांचं पर्सेंटेज हे कमी आलेले, जे माझ्याकडं नव्वद पंच्याण्णव घेणार होते ते विद्यार्थी गावामध्ये जाऊन कोणी पासष्ट टक्क्यावर, कोणी सत्तर टक्क्यावर, कोणी ऐंशी टक्क्यावर येऊन थांबलेले आहेत. तर विद्यार्थ्यांना नंतर दुःख होतं. माझं पालकांना हेच म्हणणं आहे की आपले विद्यार्थी जर काही अडचणी असतील D N S coaching क्लासेसबद्दल माझ्याशी बोला, या हेतुगुच करा, काही सुधारणा सुचवा आणि मगच तुम्ही निर्णय घ्या. मला कृपया भेटल्याशिवाय आपण आपल्या विद्यार्थ्याला कुठेही पाठवण्याचा निर्णय घेऊ नका. त्याचं कारण असं आहे की विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, जाण्या येण्यामध्ये त्यांचा टाईमपास होतो, अभ्यासाचं नुकसान होतं, पाऊस, पाणी, वारा आणि ॲक्सिडेंट्सचं वाढलेलं प्रमाण, खतरनाक होत चाललेला उड्डाणपूल, या सर्व गोष्टींचा विचार करता माझी तमाम या भागातील गंगाखेड रोडवरील सर्व पालकांना माझी विनंती आहे की आपण आमच्या डी एन एस कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश घ्यावा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझे पाथरी रोड आणि पेडगाव रोड या परिसरामध्ये पण डी एन एस कोचिंग क्लासेसची दुसरी branch R C C coaching classes ती पण चालते. मागच्या वर्षीपासून आम्ही चालू केलेलं आहे आणि यावर्षी आम्ही वर्ग नववी आणि दहावी चालू करत आहोत. तेव्हा या पाथरी रोड पर परिसरामध्ये अरबिंदो अक्षरज्योतीच्या बाजूला असलेल्या क्लासेसमध्ये पण आपण सहभाग घ्यावा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार.